आपल्याला राग बिग आला असेल ड्रायव्हर मध्ये म्हणून.
अरे नाही रे भाई.
तो बोलतो भाई मला राग आला, तो ड्रायव्हर बोललाच कसा.
मका खायला सांग ना त्यांना, बुट्टे खायला, मके खायला.
कुठं भावना माझ्याकडून चूक झालेली, मी डायरेक्ट इगतपुरीला टाकलेली गाडी, परत रिटर्न मारली, परत टाकली. नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar vlog मध्ये तुमचा स्वागत आहे. मित्रांनो, आता चाललो आम्ही मित्र मित्र म्हणजे कामावरचे मित्र आहेत, चाललो आम्ही फिरायला बाहेर. तर आज वस्ती करून उद्या रात्री येऊ, पण कुठे कुठे जाणार आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल बघायला. हे बघा, पाण्याची बाटली घेतलेली आहे आणि आलेली आहे आपली ड्रायव्हर. आज संदीप भाई ड्रायव्हर आहे आपला. ओ समाधान शेठ, जरा वैशाल तो तो भाई फोटो व्हिडिओ मध्ये आहे यायला. ह्यो बघ, अजून आम्ही समाधान, एक संदीप आणि एक पप्पू आहे. त्या पप्पूला आता चाललो घ्यायला आणि जाऊ गाडीमध्ये. बघ खायला पण आणलंय मस्त पैकी, खात खात पुढं जाऊ आपण, एकदम मजा करत, नो टेन्शन.
ए बंद कर, बंद कर साल्या.
हे बघा, चला भेटू रस्त्यात टाइमपास करत. चला ए गपरे ए मंडळी, पप्पू तुला बोललो होतो की पप्पूला घ्यायचंय, तो हा बघा हा पप्पू आहे.
तुझी महामार्गावरती
पप्पू शेठ काय बोलणार?
काही नाही, आता आपण निघालोय, मार्गाला लागलोय आता.
<laughs> चाललोय पण सांगणार ना कुठे चाललोय. तिथे पोचल्यावर तुम्हाला सांगेल किंवा उद्याची व्हिडिओ बघा तुम्ही, तेव्हा समजेल तुम्हाला कुठे चाललो आम्ही. ड्रायव्हर नाही का भाई, मित्र आहे आपला, आपण चार मित्र आहेत, याचीच गाडी आहे. जाऊ दे, आपल्याला राग बिग आला असेल ड्रायव्हर मध्ये म्हणून.
अरे नाही रे भाई.
तो बोलतो भाई मला राग आला, तो ड्रायव्हर बोललाच कसा. हा मग हे बघ, मग जाऊ दे भाई, आपला मित्र आहे तो, ड्रायव्हर नाही, मित्र आहे, मित्र, खास मित्र आहे तो. काय भेटतो डायरेक्ट कुठं भेटायला?
समृद्धी महामार्ग.
समृद्धी महामार्ग.
नाही काय प्यायला भेटू ना मध्ये.
म- मका मका खायला सांग ना त्यांना, बुट्टे खायला, मके खायला.
कुठं का भेटू आपण मके खायला?
आले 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 गाईज, फायनली एकदाची गाडी आली रस्त्यावरून, खाली उतरली. गाडी बघितली असेल कशी फसलेली तुम्ही. गेला दीड दोन तास इथंच गेला. तुला अर्ध्या रस्त्यात पोचलो असतो आता, पण नाही, आता दीड दोन तास इथंच गेल्यामुळे गाडी पण आता निघालेली आहे. तर जातो गाडीत बसायला, आता सोडतो. लय कंटाळा आलेला. चला भेटूया आता पुढे रस्त्यामध्ये. भावनो, ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो त्या क्षणाची आत्ताच हे बघ आलेलो आहे डायरेक्ट नागपूर समृद्धी महामार्गावरती.
हे जयेश,
आधी दोन अडीच तास उभा राहून आम्ही कंटाळून फायनली आलेलो आहे. काय झालं?
दोन तास
अरे भाई योच रस्ता, चल तू सरळ सरळ, मी आहे ना म्हणून तुला बोललो ड्रायव्हर आहे तू ड्रायव्हर. हॅलो बघा समृद्धी महामार्ग डायरेक्ट आता जाता जाता आपण डायरेक्ट हा जातो डायरेक्ट इगतपुरीला, म्हणजे पडघ्याला, पडघ्यावरून आल्यावरती मुंबई साईडला यायचा, मुंबई साईडला आल्यावरती हा समृद्धी महामार्ग लागतो. ही आमची गाडी. चला आता ड्रायव्हिंग करतो आणि चला आता भेटू पुढे. समाधान पाटील यांच्याकडून जरा मालिश करून घ्या, एकदम आनंद, एकदम सुकून, असं वाटतं का आपण स्वर्गामध्ये एकदम ते अप्सराला भेटलोय.
ए तुझ्या आईची बिल्ली.
कर ना परत एकदा, अरे कर रे, काय लाजतोय. भावना माझ्याकडून चूक झालेली, मी डायरेक्ट इगतपुरीला टाकलेली गाडी, परत रिटर्न मारली, परत टाकली. आता डायरेक्ट चाललो आम्ही शिर्डी साई शिर्डी मार्गाला.
मंडळी, फायनली पोचलेलो आहे साई आश्रम मध्ये. आता दोघं मित्र गेलेत आतमध्ये रूम चेक करण्यासाठी, कारण की तुम्हाला पण सांगतो की असा आश्रम तुम्ही जर ऑनलाईन बुक केला तर त्या- त्याच्यासोबत तुमचे जेवढे म्हणजे असतील दोघं तिघं दोघं जण तिघं जण, त्यांचे आधार कार्ड सोबत, आधार कार्डची झेरॉक्स सोबत लागते. म्हणून आता आम्ही तर काढले इकडे म्हणजे बाजूला, आश्रमाच्या बाजूला इथे झेरॉक्सचा. आणि हे बघा, काढलेले आतमध्ये गेलेले आहेत. आता आतमध्ये जाऊन विचारू काय आहे काय नाही, रूम मिळाला की नाही. चला, पास मिळालेला आहे आणि एकच बाई आमचा संदीप बाई, संदीप बाईने पास घेऊन दिलेला आहे आम्हाला. बाई, कोणाची ओळख बिलख आहे? ड्रायव्हर संदीप भाई. यायचं असेल तर या माणसाला पाठी घेऊन या भाई. कशाची कमतरता नाही भाई. डिझेल सी काय असेल ते सीएनजी पेट्रोलचा खर्च पण त्याने उचललेला आहे. काय आला भावांनो? बाबा, गरम थंडा थंडा हो, थंडा हो भाई. आहे माझ्याकडे रे चावी माझ्याकडे. चला, आता जातो दर्शनाला. चावी तर भेटलेली आहे आम्हाला रूमची. भावांनो, हे बघा, मस्तपैकी आलेलो आहे रूमवरती. रूम नंबर आहे आमचा एफ टेन. काला हा बघा रूम, मस्त रूम भारी आहेत रे. मस्त रूम आहे, फक्त तीनशे दहा रुपया. कोणाला यायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग करा. मंडळी, तुम्ही जी व्हिडिओ बघितली असेल का, तिथे कंटेनर बसलेला म्हणून ते आम्हाला एक किंवा दीड तास गेला. म्हणून जरा शिर्डीला उशिरा पोचल्याने आम्हाला दर्शन नाही मिळाला, म्हणून आम्ही जेवण घेतलं आणि हे बघा इथे रूमवरती आलोय. आता उद्या सकाळी लवकर उठून आम्ही श्री बाबांच्या दर्शनाला जाऊ आणि व्हिडिओ करते इथेच एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबला विसरू नका. चला, बाय.
Yeah.